नमस्कार, Khadya Shrushtiमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी मटण पाया सूपची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे मटण पाया सूप अगदी पौष्टिक असतं. कोणाला अगर सांधेदुखीचा त्रास, वाताचा त्रास असेल तर त्याच्यासाठी हे सूप अगदी पौष्टिक असतं. आठवड्यातून एकदा तरी हे पाया सूपचं सूप नक्की प्यायला पाहिजे. मी हे आज कुकरमध्ये बनवत आहे. चला मग आपण रेसिपी सुरुवात करूया. कुकरमध्ये मी साधारण चार मोठे चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. चौकोनी आकारामध्ये दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, ते त्या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. कांदा हलकासा ट्रान्सलुसंट झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे ते घालून घ्यायचं आहे. मटण मॅरिनेट करण्यासाठी मी सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक इंच आलं, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित अर्धा ते एक तास मी मटण मॅरिनेट करून घेतलेलं होतं. त्यानंतर आपल्याला हे मटण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत. आपला पाया आणि मटण व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ती हिरवी मिरचीची पेस्ट राहिलेली त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि दोन मोठे पेले इतकं पाणी घालून मटण आपलं व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. मटण एकजीव झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घालून घेत आहे आणि एक चमचा इतकी काळी मिरी पूड घालून घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. आपलं ही काळी मिरी पूड व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपल्याला कुकरचं भांडं लावून ह्याचे साधारण सात ते आठ शिट्या काढून घ्यायच्या आहेत. सात ते आठ शिट्या काढून झालेल्या आहे आणि इथे आपला पाया सूप बनून तयार आहे. तुम्ही बघू शकतात आपला पाया सूप एकदम व्यवस्थित प्रकारे झालेला आहे. तुम्ही देखील ही पाया सूपची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Khadya Shrushti बघत राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.